आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते अ, अमरावतीच्या बेलोरा एअरपोर्टच्या अ, उद्घाटन होणार आहे, नवीन टर्मिनलचं उद्घाटन होणार आहे आणि जे कमर्शियल फ्लाईट आहे त्यांची पण अ, उद्घाटन होणार आहे. आणि अ, मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत अ, इतर अ, मंत्री पण येणार आहे अ, आणि उद्घाटन झाल्यानंतर इथे पब्लिक कार्यक्रम पण ठेवलेली आहे. अ, हे पूर्ण प्रेमायसेस एअरपोर्टचं जे आहे अ, ते आमचे अमरावती ग्रामीण अ, पोलीसचे हद्दीची आहे. तर अ, आम्ही आमच्या स्तरावर अ, इथे पूर्णपणे अ, जे बंदोबस्तसाठी जे काही अ, आवश्यकता आहे ते केलेली आहे आणि सगळे अधिकारी आणि कर्मचारी अ, ते रेडी आहे बंदोबस्तसाठी आणि आत्ता आम्ही रिहर्सल पण अ, घेत आहे.
सर, किती अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी टोटल बंदोबस्तात राहणार आहे?
अ, पूर्णपणे अ, शंभर अधिकारी आणि किमान तीनशेपेक्षा जास्त कर्मचारी ते पूर्ण बंदोबस्तसाठी ठेवलेली आहे.
Thank you.